नाशिकमध्ये वादग्रस्त पत्रकामुळे तणाव, पोलिसांनी केली तातडीने कारवाई. नाशिकमध्ये वादग्रस्त पत्रकामुळे दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या पत्रकामुळे दोन समाजात तेढ निर्माण होण्याची भीती होती. त्यानंतर पोलिसांनी तातडीने कारवाई करत मुख्य आरोपीला ताब्यात घेतलं. शहरातील पंचवटी परिसरातील फुलेनगर भागात शनिवारी पहाटे ही वादग्रस्त पत्रके आढळली. त्यानंतर हा तणाव निर्माण झाला. या प्रकरणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा अध्यक्ष प्रकाश लोंढे, सामाजिक कार्यकर्ते दीपक डोके, अर्जुन पगारे, प्रशांत जाधव यांनी पोलीस स्थानकात तक्रार दिली. पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी केल्यानंतर वैयक्तिक वादातून अद्दल घडवण्यासाठी हा प्रकार केल्याचे समोर आले. या पत्रकामुळे पंचवटीत मोठा जमाव गोळा झाला. त्यानंतर घोषणाबाजी करण्यात आली. पण सामाजिक कार्यकर्ते, पोलिसांनी हस्तक्षेप करून शांतता निर्माण केली.
सकाळी पंचवटी पोलीस ठाणे येथे एक गुन्हा दाखल करण्यात आला होता. राजवाडा परिसरामध्ये काही आक्षेपार्ह पत्रकं वाट टाकण्यात आली होती. ठिकठिकाणी घरापुढे पायऱ्यांवर अशी पत्रकं सापडली होती. या पत्रकावर विशिष्ट समाजाचं अवमानकारक मजकूर वरती लिहिलेला होता, प्रिंट केलेला होता. त्यावरून Atrocity Act, I T Act तसेच इतर सेक्शन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. या अनुषंगाने सायबर पोलीस पथक, क्राईम ब्रँच तसेच संपूर्ण नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाने मिळून एकत्रित तपास करून जो मुख्य आरोपी आहे त्या मुख्य आरोपीला अटक केलेली आहे. मुख्य आरोपी ताब्यात आहे आणि आरोपीने हे जे सर्व करण्यासाठी जे वस्तू वापरले होते त्याच्या मोबाईलमध्ये पूर्ण पुरावे आढळून आलेले आहेत. मुख्य म्हणजे ज्या संस्थेचं नाव वापरून त्यांनी हे लेटर हेडवर हे छापण्यात आलं होतं ती संस्था सध्या अस्तित्वात नाही. साधारणतः तीन चार वर्षापूर्वीच ही संस्था बरखास्त करण्यात आलेली आहे आणि अशी कोणतीही संस्था अस्तित्वात नाही. एक खोटं पत्र तयार करून वैयक्तिक कारणातून एका कुटुंबाला त्रास व्हावा या उद्देशाने कृत्य करण्यात आल्याचं निदर्शनास आलं आणि त्यानुसार त्या व्यक्तीला अटक करण्यात आलेली आहे. कुणीही अफवांवरती विश्वास ठेवू नये या प्रकारे आवाहन करण्यात येत आहे आणि मुख्य आरोपीला अटक करण्यात आलेली आहे.
आंदोलकांची काय भूमिका आहे सर? आंदोलक गेल्या अनेक तासांपासून आंदोलन करतायत, काय कारवाई केल्यावरती ते आंदोलन मागे घेणार आहे, त्या संदर्भात काही चर्चा झाली आहे का?
आंदोलकांचं म्हणणं होतं की याच्या मागे जो कोणी मास्टरमाइंड असेल त्यांना देखील अटक करावी. सध्या स्थितीमध्ये हा एकट्या व्यक्तीने केला असं निदर्शनास येतं, पण अधिक सखोल तपास करून जर कुणी इतर आरोपी किंवा इतर याचा जर पाठ पाठीराखा असेल तर त्यांना देखील अटक करण्यात येईल.
सर, ते पत्रक आहे, त्याच्यावर एकाचा व्यक्तीचा फोटो आहे, त्याचं नाव देखील आहे. तो कोण आहे, त्याचा काय संबंध आहे या प्रकरणाशी?
त्याच व्यक्तीला त्रास व्हावा, त्याच व्यक्तीच्या कुटुंबाला कुटुंबांना कुटुंबियांना त्रास व्हावा या उद्देशाने हे पत्रक तयार करून वाटण्याचं निदर्शनास आलेलं आहे.
आणि ज्यांनी वाटलं किंवा ज्यांनी हा प्रकार केला तो कोण आहे, त्यांचा त्याचा काय संबंध आहे?
एकंदर प्रेम प्रकरणातून झाला असं दिसतं. ज्या व्यक्तीचा फोटो आहे त्या व्यक्तीच्या बहिणीशी या आरोपीचं अफेअर आहे यावरून लक्षात आलं आणि त्या अफेअरवरून ज्या कुटुंबाचा वाद झाला होता या आरोपीला त्याच्या वडिलांनी त्या फोटोवाल्या व्यक्तीच्या वडिलांनी मारहाण केली होती. त्यातून त्या कुटुंबाला त्रास व्हावा या उद्देशाने हा खोटं पत्र तयार करण्यात आलेलं आहे.
कुठले कुठले कलम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला.
याच्यामध्ये विशिष्ट समाजाची भावना भडकावणं, I T act तसेच फोर्जरीचे कलम, खोटे कागदपत्र तयार करणं आणि हे पाठ समाज माध्यमावर पाठवणं, वाटणं या प्रकारे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे.
अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा अशी मागणी होती.
सुरुवातीलाच ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यानुसार तपास चालू आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे.
तर आता या प्रकरणात एकूण अटकेमध्ये किती लोक?
सध्या अटकेमध्ये जो मुख्य व्यक्ती आहे त्याला अटक करण्यात आलेली आहे. एक व्यक्ती त्याला अटक करण्यात आलेली आहे.
पण त्यांनी हे कुठून छापलं होतं वगैरे तसं काही?
त्याचा पुढे तपास आणखी होईल, पण त्यांनी हे केलं हे आपल्याला शंभर टक्के बघू शकतो.
लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.